अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात अनेक वार्ड आहेत. प्रचंड सध्या उन्हाचा पारा चढलेला आहे. प्रत्येक वार्ड रुग्ण व नातेवाईकांनी खचाखच भरला आहे. अशातच वार्डात अपुऱ्या पिण्याच्या पाण्याचा मुद्दा मराठवाडा दर्पणच्या मार्फत उपस्थित केल्यानंतर रुग्णालय प्रशासनाच्या वतीने प्रत्येक वार्डात पिण्याच्या पाण्याच्या स्टीलच्या टाक्या तसेच मेडिकल परिसरामध्ये असलेल्या जलकुंभात पाणी भरत असतानाचे फोटो शेअर केले गेले. मुद्दा असा आहे की प्रत्येक वार्डात रुग्ण व नातेवाईकांची संख्या किती असते रुग्णालय प्रशासनाला नक्की माहीत असणार. मग वार्डात 10-20 लिटर पाण्याची स्टीलची टाकी ठेवली, एवढे रुग्ण व नातेवाईकांना पाणी पुरेसे आहे का, असे रुग्णालय प्रशासनास वाटते का? त्यामुळे स्टीलच्या टाक्या ठेवून प्रयत्न चांगला आहे, मात्र पुरेसे नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या पिण्याचे पाणी वार्डात किती वेळा सुटते याचीही रुग्णालय प्रशासनाने शहानिशा करून किमान आठवड्यातून 2 ते 3 वेळा पाणी सुटले तर रुग्णांना वार्डात पाणी पुरवठा होऊ शकतो. दुसरे महत्त्वाचे म्हणजे मेडिकल परिसरात 3 ते 4 ठिकाणी जलकुंभ आहेत. या जलकुंभाची स्वच्छता कर्मचाऱ्यांनी कधी केली हेही पाहणे गरजेचे आहे. बी बिल्डिंग समोरील जलकुंभाला अनेक दिवसापासून पाणीच येत नसल्याची तक्रार रुग्णाचे नातेवाईक करत आहेत. त्या जलकुंभाला पाणी घेण्यासाठी नीट तोट्याही नाहीत. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील वार्डातील पिण्याच्या पाण्याचा मुद्दा उपस्थित केला तेवढा एकाच दिवसासाठी रुग्णालय प्रशासन यंत्रणा सक्रिय होऊन उपयोग नाही. ही तत्परता दररोज रुग्णालयात व परिसरात प्रशासनाने दाखवली तर रुग्ण व नातेवाईक या समस्येचा सामना करणार नाहीत किंवा नातेवाईकाकडून तक्रारीही येणार नाहीत. त्या तक्रारी प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला, करत आहोत. स्टीलच्या टाकीत कधी पाणी टाकले जाते याचीही शहानिशा वार्डाच्या वार्ड इन्चार्जनी करणे आवश्यक आहे. वार्ड इन्चार्ज तसेच या वार्डातील विभाग प्रमुखांनी आपल्या वार्डातील रुग्ण व नातेवाईकांच्या समस्या त्याच पातळीवर जाणून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला तर पुढे प्रश्न उपस्थित करण्याची गरज पडणार नाही. प्रश्न आहे मानसिकतेचा, त्यावर बरेच अवलंबून असते.